LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जत पूर्व भागातील पशुधन चाऱ्यासाठी बेहाल, छावण्या सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. जत पूर्व भागातील जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर झालाय, तरी एकही चारा छावणी सुरू करण्यात आलेली नाही. जत तालुका म्हटलं की दुष्काळी तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे. परंतु काही भागांमध्ये म्हैसाळचे पाणी आल्याने काहीसा शेतकऱ्यांना दिलासा मिळाला, परंतु यावर्षी पाऊस पडला नसल्याने चाऱ्याचा प्रश्न गंभीर झालाय. सध्या उन्हाचा तडाखा वाढू लागताच ओल्या चाऱ्याचा प्रश्न भेडसावू लागलाय. अनेक राजकीय नेत्यांनी व अनेक सामाजिक संघटनांनी चारा डेपो किंवा चारा छावणी करावी यासाठी मागणी केली आहे, परंतु अद्याप यावर शासनाने कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे पशुधन अडचणीत तर येणार, तर काही पशुधन मालकांना पशुधन घेऊन स्थलांतर करावे लागत आहे. तर चाऱ्याच्या टंचाईमुळे दावणीला बांधलेल्या जनावरांसाठी पशुपालकांना चाऱ्यासाठी पायपीट करावी लागत आहे. तर काही शेतकऱ्यांनी चारा टंचाई भासणार हे लक्षात घेऊन पशुपालनाची कमी दरात विक्री केली आहे. तालुक्याला वरदान ठरणारी म्हैसाळ योजनेचे पाणी संपूर्ण तालुक्यामध्ये शिवारामध्ये फिरले नाही, त्यामुळे आणखी किती दिवस दुष्काळाच्या झळा सोसायच्या हा गंभीर प्रश्न आहे. म्हैसाळ सिंचन योजनेच्या आश्वासनावर अनेक निवडणुका पार पडल्या, परंतु अद्याप जत पूर्व भागात पाणी आलं नसल्याने पशुधन वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना चारा करता आला नाही. त्यामुळे पशुधन अडचणीत आलाय, तर पशुधन वाचवण्यासाठी चारा छावण्या अथवा चारा डेपो सुरू करावेत अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.